हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणि पियू आणि सोबत संगीताताई पण आहेत. आम्ही चाललो तर आज गौराई बघायला आम्रपाली काकीच्या घरी. आयूला घेऊन जात नाही, आयूने काल मला खूप त्रास दिला म्हणून त्याला मी घेऊन जात नाही आहे. आम्ही तिघीच चाललेत. तर मी आणि पियू चाललो आता. संगीताताईची वाट बघतोय, ते अजून आले नाही. आली फ्रेंड्स, हे बघा संगीताताई आणि पियू इकडे आमची. एकदम सामसूम एरिया ना इकडं.
चलो हे बघ, इथं फोटो काढायला भारी आहे ना. हे शिडी कुठे आहे का?
आता फोटो नको. तर फ्रेंड्स, मी आम्रपाली काकीच्या घरी आलेली आहे. आणि हे बघा आमच्या आम्रपाली काकी. आधी इकडे माझ्याकडे बघा, हाय बोल. आणि संगीता त्याच्या पायाला लागलंय ते दाखवते. मस्त डेकोरेशन केलंय ना, मस्त डेकोरेशन केलंय. तर फ्रेंड्स, आम्ही जेवायला बसलोय. जेवण बघा काय काय बनवलंय. पुरणपोळी, चवळीची भाजी, चवळी बटाट्याची भाजी, पापड, भजी, इथं आमटी, भात. आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला, या जेवायला फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आम्रपाली काकीच्या इथून जेवण आम्ही आता निघते घरी. मागे बघा आमची कंपनी सगळी पोरं आहेत. हाय बोलो, हाय बोल सुनील. आणि आमची पिऊ बघा, तिला आले कंटाला.
परफ्यूम नसतो परफ्यूम.
हा इथंच परफ्यूम बनतो, तुम्हाला दाखवते थांबा. बघा आमचा मोपाडा मेन रोड आहे हा. आणि आमची पिऊ चालली पुढं. तर फ्रेंड्स, मी घरी आलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.